Washim जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर संत्रा बागेचं मोठं नुकसान. संत्र्याची झाडं उन्हाळून पडल्यानं शेतकरी चिंतेत. Washim जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार. शेकडो एकर शेतातील पेरणी केलेलं पीक वाहून गेलं. Hingoli जिल्ह्यामध्ये दोन दिवस झालेल्या पावसामुळे खरीपाची पिकं धोक्याबाहेर. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत फक्त पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद. Jalna त पावसामुळे भाजीपाल्याचं नुकसान झाल्यानं बाजारात भाज्यांची आवक घटली. बाजारामध्ये सध्या सिमला मिरचीची चाळीस रुपये किलोनं विक्री. पावसामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट. धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. शेतात पाणी साचल्यामुळे नुकत्याच केलेल्या पेरण्या सुद्धा वाया गेल्या. Yavatmal जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासात पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद. महागाव आणि घाटंजी तालुक्यात सर्वाधिक पाऊस. शेतकऱ्यांनी पेरलेली बीजं सुद्धा वाहून गेली. शिर्डीच्या राहता बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे त्र्याण्णव कॅरेट डाळिंबाची आवक. सध्या डाळिंबांची प्रति किलो दोनशे पंच्याहत्तर रुपयांनी विक्री. पुण्याच्या धामारी गावामध्ये शेतकऱ्याच्या शेतातून सहाशे किलो डाळिंबाची चोरी. शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान. यंदा मक्याचं उत्पादन वाढल्यामुळे बाजारामध्ये मक्याची आवक जास्त. देशात सध्या मक्याला सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशेच्या दरम्यान दर. खानदेशात मागच्या सात ते आठ दिवसापासून केळीची आवक घटली. बाजारामध्ये केळीचे दर अस्थिर असून केळीला किमान नऊशे ते कमाल एक हजार नऊशे पर्यंतचा सरासरी दर. Jalna मध्ये आठ ते दहा दिवसापासून दडी मारलेल्या पावसाची हजेरी. पावसामुळे खरीप हंगामातील शेती पिकांना दिलासा. देशातील बाजारातील आवक आणि वाढती आयात यामुळे उडदाचे दर कमीच. सध्या उडदाला हमीभावापेक्षा कमी एक हजार ते दीड हजार रुपयांपर्यंतचा दर.